नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त न तळता साबुदाण्याचे वडे बनवून दाखवणार आहे, ते पण एकदम झटपट पद्धतीमध्ये. तुम्हाला साबुदाणा भिजवण्याची गरज नाही. एक मोठंसं पॅन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की अर्धा कप तुम्हाला साबुदाणा घ्यावा लागेल. 100 ग्राम साबुदाणा आहे आणि साबुदाण्याला आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटांपर्यंत. ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे आणि ह्याचा रंग वेगळा होता कामा नये, इतक्या वेळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. तुम्ही कोणतीही घरातली एक वाटी सेट करून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने माप घेतलं की माप एकदम परफेक्ट निघतं आणि रेसिपी चुकण्याची अजिबात शक्यता नसते. तर मंडळी, आपण पाहू शकता 3 मिनिटांपर्यंत मस्तपैकी साबुदाण्याला भाजून घेतलेला आहे. रंग अजिबात वेगळा झालेला नाही आणि पाहू शकता चटचट चटकायला लागलेले आहे. असे चटकायला लागले की गॅस बंद करायचा आहे आणि ह्या साबुदाण्याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे आपल्याला ह्या रेसिपीसाठी 2 कच्चे बटाटे लागणार आहेत, उकडलेले बटाटे वापरायचे नाहीत. आणि एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला 2 बटाटे किसून घ्यायचे आहेत. कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकता, मोठ्या छिद्रावाला किंवा बारीक छिद्राच्या किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. फक्त बटाट्याला आपल्याला पाण्यामध्ये किसून घ्यायचा. पाण्यामध्ये का किसून घ्यायचा आहे, एकतर ह्याचा स्टार्च सुद्धा निघेल आणि बटाटे स्वच्छ होतील, शिवाय काळे सुद्धा पडणार नाही, म्हणून पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे. कधीही बटाटे किसत घेत असाल तर कोणत्याही रेसिपीसाठी. तर मंडळी, आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे आहे, तुम्ही एक मोठ्या साईजचा बटाटा वापरला तरी काही हरकत नाही. असं चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये किसून झाला की पाहू शकता पाणी किती गढूळ झालेलं आहे. हे स्टार्च असतं, हा स्टार्च निघणं फारच महत्त्वाचं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ आपल्याला या बटाट्यांना धुवून द्यायचे आहे, म्हणजे ह्याचा काळेपणाही निघून जाईल आणि ह्याच्यामधला स्टार्च सुद्धा चांगल्या प्रकारे निघून जाईल. तर इथे बटाट्याच्या किसाला मी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाहू शकता पाणी किती स्वच्छ आहे. धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी, जास्त नाही. हवेमध्ये बटाट्याचे किस तुम्ही असंच सोडलात तर हे काळे पडू शकतात, म्हणून ह्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. आता थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. आता ह्याला आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि शक्य असेल तितक्या ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे चांगल्या प्रकारे एकदम बारीक होतो. साबुदाण्याचे पावडर एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. ह्याला चाळून घेण्याची गरज नाही बरं का, कारण की आपण ह्याला एकदम भाजून मग ह्याला आपण वाटून घेतलेला आहे. तुम्ही न भाजता ह्याला वाटून घेतला तर ह्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता या बटाट्याच्या किसामधला आपल्याला संपूर्ण पाणी अगोदर वेगळं करून घ्यायचं आहे.
आता संपूर्ण बटाट्याचा किस साबुदाण्याच्या पावडरमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच इथे आपल्याला चवीनुसार उपवासाचं मीठ वापरायचं आहे, म्हणजेच की सेंधव मीठ, आणि चांगल्या प्रकारे साबुदाणा आणि बटाट्याचा किस एकजीव करून घ्यायचा आहे. खूपच सोपी रेसिपी आहे मंडळी, एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा, न तळता पूर्ण तयार होते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे साबुदाण्याचं पीठ बटाट्याच्या किसामध्ये एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला दोन्ही जिन्नस एकजीव करायचे आहे आणि ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता ज्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा वाटून घेतला त्याच भांड्यामध्ये आपल्याला एक हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे लागणार आहे. तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर असेल तरीसुद्धा चालेल. सोबतच इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी 1 वाटी पुदिना घेतलेला आहे. उपवासामध्ये भरपूर जण पुदिना खातात म्हणून वापरत आहे. तुम्ही पुदिना खात नसाल तर नाही वापरलं तरी काही हरकत नाही. पुदिना न वापरता सुद्धा ही चटणी बनवता येते. 2 इंच आलं असं लहान तुकडे करून घ्या, म्हणजे बारीक वाटलं जाईल. 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही चटणी टेस्टला थोडीशी खमंग लागण्यासाठी आणि थोडासा आंबूसपणा येण्यासाठी इथे मी अर्धी वाटी म्हणजेच की 50 ग्राम दही वापरत आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे थोडीच दही वापरत आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे दही आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत नसाल तर 1 वाटी दही वापरलं तरी काही हरकत नाही, पण दही कमी वापरल्याने रंग सुद्धा एकदम हिरवागार येणार. दही तुम्ही जास्त वापरला तर रंग चांगला येणार नाही, थोडासा पांढरटपणा येणार. आता ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदर ह्याला वाटून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे, कारण की आपण दही वापरलेली आहे. मंडळी ही हिरवी चटणी वाटून झालं की आपल्याला थोडी थोडी चटणी या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे, म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याच्या किसामध्ये टाकून घ्यायची आहे. जास्त नाही, थोडी थोडी टाकायची आहे अगोदर, आणि ह्याला बाइंडिंग येते की नाही बघायचे आहे. आणि तोपर्यंत आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करत जायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करू नका अगोदरच, लागलंच तर 2 ते 3 चमचे पाणी शेवटी लागू शकतं, पण चटणीमध्ये आपण थोडंसं पाणी वापरलंय त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त ह्याला बाइंडिंग येणं महत्त्वाचं आहे, म्हणून ही चटणी थोडी थोडी मिक्स करायची आहे आणि नाश्त्यासाठी थोडीशी उरवून ठेवायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता हिरवी चटणी चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे साबुदाणा आणि बटाट्याच्या किसामध्ये. ह्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त लूजही नाही, असं मध्यम टाईपमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये चटणी मिक्स करायची आहे, जेणेकरून ह्याला चांगल्या प्रकारे बाइंडिंग यायला पाहिजे. हे पाहू शकता मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. ह्याला आकार देऊ शकतो आपण.
इतक्या प्रमाणामध्ये चटणी ह्याच्यामध्ये एकजीव करायची आहे. जास्त चटणी वापरला तर हे मिश्रण एकदम पातळ होऊन जाईल. आता ह्याला आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं भिजत ठेवायचे आहे, म्हणजे साबुदाणा चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे, मगच नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येईल. तर मंडळी 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला हे पीठ चेक करायचं आहे, परफेक्ट प्रमाणामध्ये सेट झालेलं आहे की नाही. भिजत ठेवल्यानंतर हलकंसं पाणी सुटतं ह्याला, आणि हलकं पाणी सुटलं की आणखीन चांगल्या प्रकारे हे सेट होतात, म्हणजे आणखीन चांगली ह्याला बाइंडिंग येते. पाहू शकता मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. म्हणून 5 ते 7 मिनिटं याला भिजत ठेवणं फारच महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याला लिंबासारखा आकार द्यायचा आहे, गोल गरगरीत आकार द्यायचा आहे. जास्तही तुम्ही ह्याला चपटा केला तर ह्याला भेगा पडतील, म्हणून शक्य असेल तर आपल्याला ह्याला गोलच आकार द्यायचा आहे. हलकंसं चपटं केलं तर चालेल, भेगा पडत असेल तर चपटा करू नका. पाहू शकता मंडळी, असा मस्त गोल गोल बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत लिंबा एवढे, किंवा त्याच्याहून तुम्ही मोठे सुद्धा आकार तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही आकार मोठे किंवा लहान देऊ शकतात, पण गोलच द्या. जास्त याला चपटं केलं, पुन्हा एकदा सांगतो, ह्याला भेगा पडतील. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे आपल्याला सर्व बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत अगोदर. तर मंडळी आता हे गोल गोल वडे आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आणि चाळणीला आतून तेल लावून घ्यायचं आहे, चिटकू नये म्हणून. आणि पूर्ण चिटकून ठेवू नका बरं का, अर्धा अर्धा पाव पाव इंचाचा गॅप द्या, जास्त चिटकून ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वडे एका चाळणीमध्ये अगोदर ठेवायचे आहेत. आता ह्याला स्टीम करायला आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे अगोदरच एका मोठ्याशा कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. पाणी गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणतीही एखादी मोठीशी वाटी तुम्ही ठेवू शकता. तर मंडळी आता ह्याच्यामध्ये हळूवारपणे सेंटरमध्ये ही चाळणी ठेवायची आहे. एकदम मध्यभागी घ्या आणि झाकण लावा आणि 10 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून स्टीम द्या. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत मंडळी, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, आपण पाहू शकता साबुदाणा शिजल्यानंतर, स्टीम झाल्यानंतर दुपटीने फुगतो. ह्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. म्हणून थोडं थोडं गॅप द्यायचा आहे, तरी सुद्धा एकमेकांना चिटकलेले आहेत. आता काय करायचं आहे, ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं, मगच हे चिकटलेले आरामात डिमोल्ड होतात. तर मंडळी या चाळणीमधले हे गोल गोल वडे पूर्णपणे थंड झालेले आहेत. पाहू शकता थंड झाल्यावर एकमेकांना चिटकलेले आरामात बाजूला म्हणजे वेगळे होतात. असे सगळे वडे एका प्लेटमध्ये अगोदर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता तुम्ही वाटलं तर ह्याला 3 ते 4 दिवसापर्यंत स्टोअर करून जेव्हाही उपास असेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता, किंवा दिवसभर सुद्धा तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवलं की याला तुम्ही जेव्हा तुम्हाला उपवासाला खायचं असेल तेव्हा काढून तुम्ही फक्त एक छोटीशीच प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेस मी तुम्हाला आता दाखवणारच आहे, ज्याच्याने ह्याची चव आणखीन दुपटीने वाढेल. आणि तुम्हाला हे वडे तळायचे असतील तर ह्याला स्टीम करून घेऊ नका, ह्याला आकार दिल्यानंतर डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये तळला तर मस्त हे कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने हे वडे तयार करून घ्यायचे आहे. आता ह्याच्या पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. इथे एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही 2 चमचे तूप वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं, 1 चमचा ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की ह्याच्यामध्ये 1 लाल मिरची टाकायची आहे. ओली लाल मिरची आहे बरं का, तुम्ही हिरव्या लाल मिरच्या वापरला तरी चालेल. आणि काही सेकंद परतून घ्यायचं आहे जेणेकरून या दोन्ही मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून घेतलं की मिरचीचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला स्टीम केलेले वडे काढून घ्यायचे आहेत. संपूर्ण वडे असे काढून घेतलं की आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटापर्यंत ह्या पॅनमध्ये हलकासा कुरकुरीतपणा येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त फ्राय करून घ्यायचं नाही. असं 2 मिनिटापर्यंत वडे असं जिऱ्यामध्ये फ्राय करून घेतले की मस्तपैकी ह्याचा खमंग वास दरवळायला लागतो. तर मंडळी आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. साबुदाण्याचे तुम्ही कित्येक प्रकार खाल्ले असतील किंवा बनवले असतील किंवा पाहिले असतील, पण एकदा साबुदाणा न भिजवता न तळता अशा पद्धतीचा मऊ मुलायम वडा एकदा बनवून पहा. खरंच मंडळी तोंडात ठेवताच विरघळणारे हे वडे सर्वांना नक्की आवडतील. फक्त साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये तुम्ही चटणी टाका आणि ह्याला हिरवागार रंग द्या, किंवा नाही रंग दिला तरी काही हरकत नाही, चवीला तितकीच टेस्ट लागते जितकी आत्ता बनलेली आहे. दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खाण्यासाठी एकदम खमंग आहे बरं का. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. आणि एकदम मऊ झालेले आहेत हे वडे, पाहू शकता परफेक्ट प्रमाणामध्ये स्टीमसुद्धा झालेले आहेत. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.